अभ्यासाचं टेन्शन येतंय? मित्रांनो, टेन्शन नको, ए आय आहे ना. अभ्यास म्हटलं की डोक्यात प्रश्नचिन्ह फिरू लागतात, पण टेन्शन घेऊ नका, ए आय आहे तुमच्या मदतीला. नवीन ए I tools तुमचे नवीन मित्र होऊन जातील. मित्रांनो, ए आय टूल्समुळे आता अभ्यास करणं सोपं आणि मजेशीर होतं आहे. नोटबुक एल एम तुम्हाला नोट्स काढायला मदत करेल. ट्युटर ए आय तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. ग्रामरली व्याकरण सुधारेल, तर ड्युओलिंगो नवीन भाषा शिकवेल. तुमच्या नोट्स विस्कळीत आहेत का? जणू तुम्ही अक्षरशः शब्दांच्या समुद्रात अडकला आहात आणि बाहेर पडण्याचा मार्गच नाही. आत्ता हा गोंधळ संपवण्याची वेळ आली आहे. कल्पना करा, तुमच्या एखाद्या बुक्सचे ए आयच्या मदतीने झटपट विश्लेषण करून संक्षिप्त स्वरूपातील नोट्स तुम्हाला तयार करून मिळाल्या तर? म्हणजेच मित्रांनो, आत्ता नोट्स काढायची डोकेदुखी नाही. तुम्हाला हवी असलेल्या नोट्स अगदी तुमच्या हाताच्या बोटावरती उपलब्ध असतील. गुगल नोटबुक के एल एम हा खास ए आय सहाय्यक तुमच्या अभ्यासाचे काम सोपे करतो. हे टूल केवळ संक्षिप्त स्वरूपात सारांश तयार करत नाही, तर ऑडिओ स्वरूपामध्ये लेक्चरसुद्धा तयार करून देईल. म्हणजेच अभ्यास कधीही आणि कुठेही करता येईल. तर आत्ता नोट्स काढण्याचा त्रास सोडून द्या आणि गुगल के एल एम वापरून तुमच्या नोट्स बनवा आणि वेळेचीही बचत करा. तर मित्रांनो, नोट्सच्या गोंधळातून तर सुटका झाली, पण गणिताचं काय? म्हटलं की सर्वांनाच टेन्शन येतं. अवघड गणित बघून तर डोकं चक्रावतं. पण आता काळजी नको, ट्युटर ए आय तुमच्या मदतीला आहे. ट्युटर ए आय म्हणजे काय, तर तुमचा वैयक्तिक शिक्षक, जो तुम्हाला तुमच्या स्पीडनुसार गणितं शिकवेल, अगदी स्टेप बाय स्टेप. त्यामुळे प्रत्येक गोष्ट स्पष्ट होईल. ट्युटर ए आय वापरणं अगदी सोपं आहे. फक्त तुमचा प्रॉब्लेम सांगा, ए आय तुम्हाला सोप्या भाषेमध्ये समजून सांगेल. तसेच आकृत्या, ॲनिमेशन शिकणं देखील आणखीन मजेदार होईल. ए आय ट्युटरच्या मदतीने तुम्ही म्हणाल, हे तर खूप सोपे आहे. नोट्स बनवणं, गणित सोडवणं तर अगदी सोपं झालं आता. पण नवीन भाषा शिकायला काय कराल? तर मित्रांनो, आता तुमच्या मदतीसाठी आहे ड्युलिंगो, तुमचा भाषा शिकवणारा ए I tutor. हा ए I tutor गेमिंगच्या अंदाजात अनेक फॉरेन लँग्वेजेस शिकवतो, जसं की इंग्लिश, स्पॅनिश, फ्रेंच, जर्मन. त्यामुळे शिकताना मजा येईल आणि प्रगती पण होईल. ड्युलिंगोच्या ग्राफिक्स आणि सोप्या शिकवण्याच्या पद्धतीमुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि काहीच दिवसात तुम्ही फॉरेन लँग्वेज बोलण्यामध्ये एक्सपर्ट व्हाल. तर मित्रांनो, अशा प्रकारे भाषा शिकणंही अगदी सोपं झालं आहे, नाही का? मित्रांनो, लेखन करताना नेहमी चुका होत असतात, परंतु काळजी करू नका. ग्रामरली ॲप तुमच्यासाठी आहे. हा तुमचा ए आय साथी. आत्ता तुमचं लिखाण शुद्ध, स्पष्ट आणि प्रभावी होईल.
ग्रामरली ॲप तुमच्या लिखाणातील व्याकरण, स्पेलिंग, टोन हे सर्व सुधारून देईल. ईमेल असो, प्रोजेक्ट असो, प्रत्येक शब्द अचूक आणि प्रोफेशनल दिसेल. ग्रामरली तुम्हाला फक्त चुका दाखवत नाही, तर त्यासोबत योग्य पर्यायही सुचवतो. त्यामुळे तुमचं लिखाण अधिक चांगलं आणि आत्मविश्वासपूर्ण होतं. म्हणून ट्राय आउट करा ग्रामरली ॲप. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला, बिंदास्त लिहूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं काही टूल्स जे आपल्याला अभ्यासामध्ये मदत करू शकतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, आवडल्यास लाईकही करा. Thank you.